अविनाश दादा नमस्कार.
नमस्कार.
खूप चांगला गुलाल झालेला आपला घरच्या गाडीचा आणि मला वाटतं आपली पहिली गाडी गेली म्हणजे गुलालाची, पण जो सरपंच आहे त्यांनी कुठेतरी आपला मान ठेवला आणि एक चांगला गुलाल घेऊन दिलेला आहे. आजचा नियोजन कसा काय झाला तो सांगा ना.
आजचा नियोजन, जी पहिली गाडी हरली, आमचा साडू, आमच्या छोट्या भावाचा साडू, त्यांना खूप दिवसापासून बैल द्यायचा होता. खऱ्या अर्थाने त्यांना सरपंचच द्यायचा होता, पण इथं आल्यानंतर सिटी आणि तो एक नाव फिरवलं आम्ही. आमचे मित्र राजकुमार भाई आणि साहिल खुटारलीचे हे आमची मैत्रीपण सुरुवात झाले, पण त्या गाडीत आमचा पराभव झाला, आमची शर्यत हारली. पण आम्हाला शर्यत हारली यातली आनंद असतोय. आणि तुम्हाला जर हे खोटं वाटत असेल तर तुम्ही राजकुमारला कधी विसरा. शर्यत झाल्यानंतर त्यांनी बिचाऱ्यांनी मला अनाउन्समेंट करून बोलून घेतला आणि मी बैल सोडता सोडता अनाउन्समेंट ऐकल्यानंतर मी गेलो, म्हटलं बाई काय झाला, त्यांनी मला मिठी मारली, आम्ही दोघाही एकामेकाला, आणि यशस्वी त्याने गुलाल जिंकला. मी त्याला अभिनंदन केला. मित्रा म्हटलं आज माझी गाडी मारले तुम्ही, खरोखर आज तू भरपूर जणांना झोपवशील आता याच्यानंतर.
कुठेतरी जो मुंबई बिंजोरला जे दिवस पाहिजे होता ना आपल्या मैत्रीमध्ये भावाभावामध्ये खेळ, तो आता तुम्हाला गारा मालकांमध्ये दिसतोय आणि कुठेतरी असाच खेळ राहावा, काय बोलाल?
बघ मित्रा, शर्यतीला आलो ना, मी नातेवाईकांशी पण गाडी करतोय. एकदा आखाड्यात उतरले का त्यावेळी नाता मैत्री साईडला ठेवायची असते, त्यावेळी फक्त शर्यत करायची असते ना. शर्यतीत जर कोणाशी वादविवाद झाले तर ते शर्यतीपुरते. एकदा आपण बैल भरून गाडीत भरले का त्याच्यानंतर त्या व्यक्तीला आपण फोन करायचा स्वतःहून. मी तर करतोय, माझी चुकी असो त्यांची चुकी असो, स्वतःहून फोन करतो, मित्रा झालं ते विसरून जा, उद्या कुठेतरी आपण चहा प्यायला भेटू ना, एकत्र जेवण करून येऊ. यो याला शर्यतीचा खेळ म्हणतात, मुंबईचा बिंजोर.
बरोबर आहे. आपली दुसरी गाडी पण खूप चांगली झालेली आहे. आपला सरपंच जो नेहमी आपल्या एक म्हणतात ना प्रतिष्ठेसाठी पळतोय आणि कुठेतरी आज त्यांनी ती राखली आहे, काय बोलाल?
प्रतिष्ठा सरपंचचा असं आहे, आम्हाला त्याचा खूप मोठा अनुभव आहे सरपंच बैलाचा. माझा मोठा भाऊ आणि माझा मित्र संदीप नेहमी बोलत असतोय, ज्यावेळी सरपंचाच्या विरोधात सट्टा चालतोय एक काल्या पिल्यावाल्या लोकांचा, आज काहीतरी 2ला 6 होतं ना 6ला काहीतरी 15 होते. त्यावेळी मी माझ्या भावाला फोन करून सांगला 100% सरपंच जिंकणार. ते म्हटले कसं काय, तुला कसं काय अगोदरच समजला? ज्यावेळी सट्टावाला आपल्या बैलाला कमजोर समजतात त्यावेळी नक्कीच आपला सरपंच यशस्वी आणि आपल्याला गुलाल देतो.
सोबत पळाला आपला वरदान, वरदानविषयी काय बोलाल?
वरदान हा शॉटगन आहे. शॉटगन बऱ्याचशा लोकांना माहिती नसेल शॉटगन हा शब्द. शॉटगन एक बंदुकीचं नाव आहे.
ज्यावेळी मोठी नलीची 12 बोरची जी मोठी बंदूक असते तिला मोठी नलीची बंदूक बोलतात, 12 बोर. आणि तिच्यात एक शॉटगन, म्हणजे छोटी बंदूक असते तिला शॉटगन म्हणतात. माझ्या बॉडीगार्डकडे आहे ती, तिला शॉटगन, त्याचा नाव हा राहुल भोईरनी ठेवलेला आहे शॉटगन. तिथून त्या बैलाचं नाव एक ठाणा रायगड मुंबई पालघरमध्ये वरदान कमी ओळखला जातो आणि शॉटगन ह्या नावाने जास्त ओळखला जातोय.
जो समोरून गाडी पण आपल्याला खूप चांगली होती, आपले गोलिवलीचे ते पण आपले मित्रच आहेत आणि सैराटवाले, या गाडीविषयी काय बोलाल?
मग जे माझे मित्र भोईर, ज्यावेळी माझी गाडी उसट नाही तर पराभव झाला, त्यावेळी माझ्या गाडीला बैलांना फास लागलं होतं. भोईर परिवार एवढा चांगला आहे, माझ्या मोठ्या भावाला त्यांनी सांगितलं होतं बघा तुमच्या बैलांना फास लागला आहे तर आपण गाडी कॅन्सल करू. पण आमचे पैरेकरी पनवेलचे होते, माझे विकास भाऊ, माझे खास जवळचे मित्र. परंतु भावाला असं वाटलं आपण गाडी जर कॅन्सल केली तर त्यांना वेगळं काय वाटेल. पण त्याच्यानंतर त्यांची शहानिशा झाली बोलणं, परंतु ती गाडी आम्ही हाकलली आणि त्यावेळी पण आमची गाडी बघासारखी झाली असती, पण आमच्या बैलांना दुखापत झाली होती म्हणून ती गाडी आमची पराभव झाला होता. पण खरोखर शर्ती क्षेत्रात खेळ जो करतोय ती भोईर फॅमिली, कोणाशी राग रूस नाही, कधी शरद जिंकली आनंद नाही.
बरोबर
खरोखर असे जर मुंबईमध्ये बिंजोरचे जर शर्यती खेळल्या तर कधीच वाद कोणाशी होणार नाही.
बरोबर आहे. आज या खिडकाळी मैदानाचा एक आगला वेगळा नियोजन दिसला, कुठेतरी एक जुनी पद्धत दिसली गाड्या आतून न्यायच्या आणि नंतर मला वाटतं ती पद्धत रद्द पण करण्यात आली, काय बोलाल आपण?
नाही कसं आहे माहिती आहे का, ज्यावेळी आपला ग्रुप आहे मुंबईकरांचा, व्हॉट्सअपच्या माध्यमातून संध्याकाळी सर्व रावण होतात. ज्यावेळी थोडीशी आतमध्ये गेली का ते हवेत असतात, मग त्या बंदुकीच्या गोळ्या हवेत फायरिंग करत असतात, आतमधून गाड्या सोडा, जुनी पद्धत करा, म्हणजे त्यांचे त्यांना शब्द सकाळचे ऐकल्यानंतर लाज वाटत असेल का बाबा हे चुकीचं बोललो. त्याच्यात 2-4 लोक वरिष्ठ आहेत, ते खरोखर मनापासून बोलत होते. माझे राजेश बैकर बंधू, माझे उपाध्यक्ष नंदराज शेठ, हे जे खरोखर पहिल्यापासून सांगतो आपण आतमधून गाड्या टाकूया, परंतु आतमधून गाड्या टाकल्या आमच्या अध्यक्षाच्या उपाध्यक्षाच्या मार्फत आणि राजेश बैकरच्या सांगण्यानुसार ज्या गाड्या आम्ही आतमध्ये घेतल्या कमिटीनी आणि खिडकाल गावाले चांगला सहकार्य केला आणि तो एक जुन्या पद्धतीत आपण प्रयत्न करून बघितले. पण 2 राऊंड झाले, एक राऊंडमध्ये 5 गाड्या यायला पाऊण तास लागला. त्याच्यानंतर चैतन शेठ, आपले ठाणे जिल्ह्याचे उपाध्यक्ष पप्पू शेठ, मी स्वतः आणि आमच्या हरेश मामा शिलगावचे, आम्ही एकत्र येऊन ज्यावेळी आमचं बोलणं झालं का बाबा शेठ हे असं नाही जमणार, परंतु हा टोल नाका आपण खोलू आणि आपली जी पद्धत बाहेरून न्यायचे तर गाड्या होतील, नाहीतर हे मैदानवाल्यांच्या अंगावर येण्याचं काम आहे. तर आगलं वेगळं करताना येणार, परंतु जी सिस्टम आपली 2 वर्षापूर्वीपासून चालू आहे तीच ठेवायला लागेल. पहिले पूर्वी 80 ते 90 गाड्या व्हायच्या, अख्खा दिवसातनं. त्यावेळी जमायचा एक, त्यावेळी पण एक लॉट ते दोन लॉट गेले ना, तिसरा लॉट गेला का अंधारच व्हायचा. त्यावेळी पण गाड्या कॅन्सल व्हायच्या. असं नाही का बाबा कॅन्सल, असं कोणी सांगावं का त्यावेळी माझ्या मैदानात पूर्ण गाड्या मी मोठ्या मैदानात पूर्ण केल्या आणि मी यशस्वी झालो, असं नाही. आता ज्या गाड्या आहेत 200-250 गाड्या एका मैदानाला होतात, त्यावेळी 70 गाड्या आणि 250 गाड्याच्यात फरक आहे. आणि आताचा दिवस मोठा होत चालला आहे. पहिले 6:30ला अंधार व्हायचा, आता बघा किती वाजले, 7 वाजले, अजून उजेर आहे, अजून सुद्धा गाडी पळू शकतं 7 वाजेपर्यंत. याच्यानंतर 7:30 वाजेपर्यंत पळेल गाडी, 300-350 गाड्या पळल्या जातील.
सुट्टीला पण आपले भाऊ असतात आणि कुठेतरी आपल्या घरच्या गाडी सुट्टी आपले भाऊच करतात. भावांनी यावर्षी मला वाटतं एक नाव पण कमवलं. आपले बोनिवलीला एक मैदान झाला, तिथं सायकल पण भेटली. कुठेतरी सुट्टी मेकरांची एक लकी ड्रॉ करण्यात आली आणि ती स्वतः आपल्या हस्ते निघली. काय बोला?
नाही, खऱ्या अर्थानं नाही, ते आपले बड्डे जे शिंदे साहेबांचं होतं, आपले विठ्ठलवाडीचे आप्पासाहेब, त्यांच्या हाताने चिठ्ठी काढली आणि माझ्याकडे वाचायला दिली.
आप्पासाहेब
ज्यावेळी वाचल्यानंतर मला आनंद झाला का DSP ज्यावेळी नाव वाचलं का म्हटलं दोन भावातल्या एक भावाचं नाव निघाला. खऱ्या अर्थाने ती चिठ्ठी आमच्या संदीप भाऊची लागायला पाहिजे होती, तर आम्हाला अतिशय आनंद झाला असता, परंतु ती सायकल आमच्या भावानेच पळून नेली.
<laughs> भावानीच पलून खरोखर संदीप भाऊंचा खूप मोठा नाव आहे.
हा, भावानेच पळून नेली.
आज समालोचक राहुल होई, गाडी सरपंचची हो, सिट्टीची हो, संदीप भाऊचं आपलं नाव घेतातच. काय बोलाल?
संदीप भाऊ असं आहे, ज्यावेळी खाली जर गेला ना, कोणाचा बैल मांडत नसेल त्याला असा मान सन्मान नाही का बाबा तुझा मांडत ना दे मी पकडतोय, एक मानाने तो बैल सोडतो आणि कधीच त्याच्याकडनं चुकी आता परत झाली नाही ना. कोणी मला सांगावं का संदीपनी चिटिंग केली का माझा बैल सोडला नाही, असं कधीच नाही होणार. माझे दोन्ही भाऊ माझ्या गाडीच्या अपोजिट जरी बैल मांडायला गेले तरी मला कधी राग येणार नाही, कारण ते सुट्टी मेकर आहेत आणि ते सुट्टी मेकर राहणार. आणि कितीही ताली बैल जर असेल तर मना शाश्वती आहे, हे माझे तिघं भाऊ तो बैल उभा करतात.
याचा मला वाटतं प्रतिउत्तर एक उदाहरण आपले मिलिंद शेठ पाटील यांनी दिला होता एका मुलाखतीमध्ये. कुठेतरी भुंगाची गाडी धडकली होती खाली आल्यानंतर आणि स्वतः रविदादांनी जाऊन तिथं ती भुंगाची एक म्हणजे सुटका केली होती आणि त्यांनी आभार सुद्धा व्यक्त केलं होतं. काय बोलाल?
बघा, मिलिंद शेठ पाटील हे माझे शेजारीकर आहेत, आम्ही अंबरनाथकर आहेत आणि अंबरनाथकर राहणार. आमचं उठणं बसणं असतोय, नंदी त्यांचा असो का दुसरा कोणाचा असो, ज्यावेळी आपल्या डोळ्यासमोर दिसतोय तो नंदी दुखापतमध्ये आहे, तिथं आपला जायचा काम आहे. भले आपला कोणाशी जमत नसेल मैदानात तर त्याचा सुद्धा नंदी असून दे, तरी माझे भाऊ तिथं जाणार. आणि मिलिंद हा पाटील हा माझा घरचा सदस्य आहे, त्याच्यात काही शंकाच नाहीये.
बघतो ना मी मागे एक रील व्हायरल झाली होती, सरपंचची गाडी आली आणि तुम गुलाल झाला, तुम्ही तिथं उडी घेता, काय बोलाल? एक आनंद काय बोलाल?
तो एक आनंद असतो मला. माझा वजन 118 किलो आहे, माझा 118 किलो वजन उचलताना मला त्रास होतोय, पण ज्यावेळी गाडीचा गुलाल भेटतोय ना, काय माहिती कुठल्या अंगात रूप येतोय आणि जमिनीपासून 3-4 फूट उंच उडी मारतोय.
आज पण बघितलं मी तुम्हाला उडी मारताना.
आणि मना तर आठवतोय चांगलं, मागचे रील्स पण इंस्टाग्रामवर तुम्हीच टाकली होती <laughs> इंस्टाग्रामच्या माध्यमातून, तर ती क्लिप अतिशय व्हायरल झाली होती. आणि माझे नातेवाईक आणि माझे मामा हे फॅमिली खूप मोठे आहेत, त्याही सुद्धा फोन केला होता, अशा जर उड्या मारल्या तर खरोखर तुझा वजन कमी होईल.
बरोबर आहे, चालेल, धन्यवाद. जास्त वेळ नाही घ्यायचं, मच्छर चावतो आली आणि असंच गुलालात घेत राहा आपली गाडी. माझ्या चॅनलकडून नेहमी शुभेच्छा.
चालेल, thank you.